रामकृष्ण हरी मंडळी, ढोलकी लेसन 8मध्ये आज मी तुम्हाला धातीट धातीट तिट ही लगी वाजवून दाखवतो, ही शिकवण्याचा प्रयत्न करतो. थोडा कमी स्पीडमध्ये पहिलं दाखवतो, नंतर फास्ट स्पीडमध्ये ती कशी येते याचा आपण प्रयत्न करूया. धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट धातीट धातीट तिट तातीट तातीट धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट. कशी आहे बघा, धातीट धातीट तिट. सुरुवातीचा धा हा साधा धा आहे, धूमवर वाजणारा, मध्ये वाजणारा. नंतरचा धा हा घासी आहे, शाईवर ना धुम्यावर घासी ग वाजवायचा आहे. धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट धातीट धातीट तिट. तिट तिट कसं आहे बघा, धातीट हे बोट वर राहिलं, मग इथून तिट सुरुवात करायचं, म्हणजे उलट तिट वाढवायचं आहे. धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट. धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट. हा प्रारंभिक बोल आहे. एक वीकमध्ये अशी या स्पीडला प्रॅक्टिस केल्यानंतर थोडा हाताचा सराव झाला की त्याचा थोडासा स्पीड वाढवून प्रॅक्टिस करायची. धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट धातीट धातीट तिट तातीट तातीट तिट. या स्पीडला याच्यापेक्षाही ती स्पीडमध्ये वाजू शकते. कशी बघा, ही लगी झाल्यानंतर याच्यामधलाच एक प्रकार आहे जो सोलो वादनाच्या वेळी जास्त वाजवला जातो. कसा बघा, धा तेरेकडे धा तेरेकडे धा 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 तेरेकडे धा तेरेकडे धा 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 धा. ही लगी या या याने शिकण्या अगोदर आपल्याला हा 10 10 याची प्रॅक्टिस करावी लागेल. 10 10 10 10 10 10 10 10. शाईवर ना धुमेवर आ आ असा आ आ दोनदा धा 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 धा. म्हणजे त्याच्यासाठी एक थोडा छोटा बोल प्रॅक्टिस करूया आपण. धा धा तिरकेट ता ता तिरकेट धा धा तिरकेट ता ता तिरकेट धा धा तिरकेट ता ता तिरकेट. तिरकेट आपलं झालेलं आहे. तिरकेट तिरकेट धा धा तिरकेट ता ता तिरकेट धा धा तिरकेट ता ता तिरकेट.
धा धा तिरकिट ता ता तिरकिट धा धा तिरकिट ता ता तिरकिट. सुरुवातीचा आपण कुठला बोल वाजवत होतो? धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा. खुल्ला धा वाजवायचा आहे. धा धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट. नंतरचा धा जे आहेत ते घासी आहेत. धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा. अशा स्पीडला वाजणार आहे ते. धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट ता ना शाईवरती तिरकिट ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा. धुमीवर मध्ये पण वाजवू शकता. धा तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा. हे वाजवायला सोपं आहे. वरती वाजवून खाली जाईपर्यंत वेळ जातो, त्यापेक्षा धा तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा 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 धा. ही प्रॅक्टिस होणे खूप महत्त्वाचं आहे. धा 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 ती ना धा ती. ही लगेच जशी आपण वाजवतो तेव्हा पण ही धा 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 यूज होतं. धा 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 ती धा ती धा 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 ती धा ती धा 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 ती धा धा तिरकिट धा ता तिरकिट धा धा तिरकिट धा ता तिरकिट धा धा तिरकिट धा धा तिरकिट धा ता तिरकिट धा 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 तिरकिट धा ता तिरकिट. तिरकिट सोपं आहे. तिरकिट धा धा तिरकिट धा धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट ता ता तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता ता तिरकिट. प्रकार करताना असं पुढं वाजवत जायचं. धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट ता तिरकिट धा तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता ता तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा तिरकिट धा धा तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता तिरकिट ता ता तिरकिट धा ती ना धा ती धा धा ती ना. सोलो वाजवताना वेगवेगळ्या प्रकारानंतर ह्या लग्गी मध्ये मध्ये वाजवून आपल्याला कार्यक्रमामध्ये रंगत आणता येते. धा तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा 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 तिरकिट धा तिरकिट धा धा ता तिरकिट धा तिरकिट धा धा. आजच्या लेसनमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा.